नमस्कार दोस्तों, SAMRAT NEWS NETWORK में आपका स्वागत है। ताज़ा खबरों और बड़ी अपडेट्स के लिए जुड़े रहिए हमारे साथ। अगर आपने अभी तक हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो तुरंत कर लीजिए और बेल आइकॉन दबाना बिल्कुल मत भूलिए, ताकि आपको हर
जागाच नाही, फ्रेमच बसत नाही. हे मागे झाले पाहिजे. हवे तिकडे बघा सगळे.
बरं, सर्वप्रथम सर्व पत्रकार बंधूंचे नमस्कार व सर्व छत्रपती संभाजीनगरमधले सुजाण नागरिकांना माझं एवढंच आव्हान आहे की आम्ही डॉक्टर आंबेडकर मेडिकल असोसिएशन दामा हेल्थकेअर फाउंडेशनतर्फे एक चांगला ओ पी डी सुरू केलेली आहे, जी चॅरिटेबल ओ पी डी राहणार आहे, मोफत राहणार आहे. ती आपल्या अ, अमरप्रीत हॉटेलच्या चौकासमोर आनंद प्लाझा इथे सुरू करण्यात आलेली आहे. आम्ही सर्व आमचे आंबेडकर मेडिकल असोसिएशन असोसिएशनचे साडेतीनशे डॉक्टर जे तज्ज्ञ आहेत, सुपर तज्ज्ञ आहेत, असे सर्व आम्ही आम्ही आपल्या गरजू अ, रुग्णांना सेवा देण्याची इच्छा आहे. तरी मी सर्वांना नम्र आवाहन करतो की आपण आप आपण आम्हाला आपल्या सेवा करण्याची परवानगी द्यावी व आमची पूर्ण करावी, ही नम्र मी आवाहन आपल्या सर्वांना करतो.
काय काय सेवा देण्यात येणार आहे?
सर, इथे प्र प्रथम आम्ही आमची तर इच्छा आहे की येणाऱ्या दोन तीन वर्षामध्ये आम्ही दोनशे बेडचं मोठे हॉस्पिटल डॉक्टर आंबेडकर मिशन हॉस्पिटल सुरू करण्याची छत्रपती संभाजी आमची इच्छा आहे. पण तत्पुरती एक पहिलं पाऊल म्हणून आम्ही इथे एक ओ पी डी सुरू केलेली आहे. त्या ओ पी डीमध्ये तज्ज्ञ डॉक्टर त्यांना अ, तपासणार आहेत, चांगलं त्यांचं सल्ला देणार आहेत. तसेच त्याचबरोबर जे रुग्ण आहेत, ज्यांना खरंच शस्त्रक्रियेची गरज आहे, अशा रुग्णांना किंवा ज्यांना कोणाला उप एक चांगले उपचार पाहिजे असेल तर आमचे जे दामाचे असिस्टंट डॉक्टर्स आहेत, जे आमचे मेंबर आहेत, त्यांचे जे स्वतःचे स्वतः हॉस्पिटल आहेत, इथे आम्ही त्यांना काही डिस्काउंटमध्ये त्यांचं ऑपरेशन किंवा त्यांचा उपचार आम्ही करणार आहोत.
कोण कोण तज्ज्ञ डॉक्टर यासाठी सेवा देणार आहे?
आमच्या इथे डॉक्टर चैतन्य पाटील जे प्ला प्लास्टिक सर्जन आहेत, डॉक्टर विशाल वाठोरे आहेत जे सा कन्सल्टिंग सायकाट्रिक आहेत, doctor M B M D Gaikwad साहेब जे ऑन्कोलॉजिस्ट आहेत, doctor Narwade sir consulting physician आहेत आणि डॉक्टर भुक्तार सर आहेत, डॉक्टर आनंद भुक्तार आहेत जे युरोलॉजिस्ट आहेत. असे सुपर स्पेशलिस्ट डॉक्टरची आमची पंधरा ते वीस टीम आहेत जे आपल्या छत्रपती संघ संभाजीनगरमध्ये ऑलरेडी कार्यरत आहे, लोकांना माहिती आहे, पण ते पैसे अभावी ते त्या रुग्णात जाऊ शकत नाही. अशा रुग्णांना मी आवाहन करतो की त्यांनी या ओ पी डीमध्ये यावा यावे आणि आम्ही त्यांना स्पेशल डिस्काउंटमध्ये त्यांचं रुग्णसेवा, त्यांचे उपचार आम्ही करून देऊ.
डॉक्टर डॉक्टर खैरे आणि डॉक्टर चंद्रकांत थोरात साहेब हे सेवानिवृत्त झालेले आहे, पण घाटीमध्ये मोठे अधिकारी होते, ते पण सेवा देणार आहेत.
हो हो, ते पण सुद्धा सेवा देणार आहेत. ते पण त्या आपले जे चंद्रकांत सर आहेत कन्सल्टंट ऑर्थोपेडिशियन आहेत, त्यांचं स्वतःचं एक मोठं हॉस्पिटल आहे. ते पण आपल्या इथे येऊन काही तास, काही महिन्यातून दिवस आपल्याला देणार आहेत. आणखीन आमचं थोडंसं प्लॅन आणखी सुरू आहे.
सर, सर्व समाजातील सर्व समाजातील रुग्ण इथं सेवा अ, घेणार आहेत की?
सर्व सर्व समाजातले जे गरजू आहेत, ज्यांना खरंच पैशाअभावी ट्रीटमेंट मिळत नाही आहे आणि बाहेरच्या महागडे ट्रीटमेंट त्यांना परवडत नाही, अशा रुग्णांसाठी आम्ही खास हे रुग्णालय सुरू केलेलं आहे.
सर, चोवीस तास चालू राहणार?
नाही, सध्या तरी आम्ही सहा महिने एक अ, फक्त ओपीडी सुरू करणार आहे. सकाळी दहा ते एक आणि संध्याकाळी सहा ते नऊ या दरम्यान आमचे तज्ज्ञ डॉक्टर इथे बसतील. जसं रिस्पॉन्स येईल, जसं जसं गरज लागेल तसं आम्ही आमची वेळ पण वाढवू आणि आणखी कुठे आमची शाखा ओपन करायची आहे ते पण आमची कमिटी डिसाईड करेल.
सर, न्यूरोलॉजीचे सध्या स- संभाजीनगरमध्ये कमी डॉक्टर्स आहेत, तर आपल्या इथं कोणते डॉक्टर सेवा देणार?
आमच्या आमच्या धामाचे एक मेंबर्स आहेत, डॉक्टर खरात सर, आकाश खरात सर, हे न्यूरोलॉजिस्ट आहेत. ते त्यांचे स्वतःच्या हॉस्पिटलमध्ये पण आमच्या पेशंटचे कमी खर्चामध्ये ते त्यांचे ट्रीटमेंट करतील व आम्ही त्यांना ते पण आपल्या इथे येऊन बसणार आहेत, अशी त्यांनी कालच मला गवाही दिली.
Thank you.
धन्यवाद.